नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचं आलेलं जे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये जे आहे तर दोन हजार तेवीससाठी जी जी भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्या संदर्भातला आलेलं आहे महत्त्वाचा अपडेट आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये जवान आणि जवानी वाहन चालक पदासाठी जे आहे तर टी सी एसमार्फत जे आहे तर ती भरती प्रक्रिया जी आहे ती आयोजित केली गेली होती आणि त्याच्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये प्रतीक्षा यादीतून उमेदवाराची नामनिर्देशाद्वारे निवड झाल्यानंतर त्यापैकी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिलेले किंवा आवश्यक कागदपत्राची पूर्तता अपूर्तता म्हणजे आवश्यक कागदपत्राची त्रुटी असलेल्या उमेदवाराची शिफारस निवड यादी उक्त क्रमांक ज्या आदेशान्वये रद्द करण्यात आली आहे. तर सदर भरती प्रक्रियेतून निवड झालेल्या सदर पदावर हित मुदतीत रुजू न झाल्याने किंवा आवश्यक कागदपत्राची पूर्तता न केल्याने किंवा शिफारस केलेला उमेदवार रुजू झाल्यानंतर नजीकच्या कालावधीत त्यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उमेदवाराच्या जागी प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार एकूण तेवीस उमेदवाराची जवानी वाहन चालक आणि वाहन चालक या पदासाठी पाच असे हे निवड यादी शिफारस यादी करण्यात आलेली आहे. सदर सोबत जोडण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार प्रतीक्षा यादीतून शिफारस पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या मूळ कागदपत्र पडताळणी जे आहे तर यथावकाश कळवण्यात येईल. म्हणजे ज्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होईल. पण त्याच्यासाठी जे प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आहेत तर त्यांच्या निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे, तर त्यांच्या नावाची यादी इथं जोडण्यात आलेली आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही लिस्ट आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आणि रिमार्कनुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या उमेदवारांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा भरतीचा फॉर्म भरला होता तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.